हाय, हॅलो, नमस्कार. कशात सर्वजण? मस्त मजेत, आनंदी ना आनंदीच राहा. वैशाली व्लॉग्स मराठी चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
सकाळी सकाळी तिघीजण गडबडीने आंघोळी करायला गेलीत, त्यामुळे माझी बाकीचे राहिलेली कामं तर करूया म्हटलं. सकाळी सकाळी जेवढी होतील तेवढी. आणि हे फोम थोडे वाळलेले होते दोनच, तेवढेच मी घालून घेतले कवर. आणि नाश्त्याची सुरुवातसुद्धा केली. इकडे बघू शकताय बाहेरचं वातावरण खूप सुंदर आज दिसत होतं. फुलंसुद्धा खिडकीतून बाहेरची बोळातली आली होती छान अशी. आणि हे नवीनच लावलेलं आहे रोप, त्यालासुद्धा पहिल्यांदा हे फूल आलेलं आहे. खूप सुंदर असा कलर पण त्याचा होता. आणि हे जास्वंदाची फुलं आता उमलतील ही 10 नंतरच, आता काय उमलणार नाही, थोड्या वेळानं उमलतात, कारण मी सकाळीच घ्यायला लागले. तर बघू शकता आजची छान अशी गुड मॉर्निंग झालेली आहे. मिस्टर आंघोळीला गेलेले आहेत, दोन्ही मुलं आंघोळ करून गेलेली आहेत. डबे काय आज नेली नाही, दोघांनी पण ठेवूनच गेल्यात, आल्यावर खातो म्हटल्यात. आता मिस्टरांची कपडे थोडी इस्त्री मारायची होती, त्यांना लागणारच होता ड्रेस. त्यांनी सांगून गेले मला एक ड्रेस इस्त्री मारून ठेव. मी लगेच लगेच ठेवले, कारण लाईटीचा काय भरोसा नाही म्हटलं, लगेचच ठेवूया. आणि लगेच लोटायला सुद्धा घेतलं. माझी काय अजून आंघोळ झालेली नाही. आता हे तिघांचं आवरल्याशिवाय माझं काय नंबर आज काय लागणार नाही. म्हटलं आता थोडं जेवढं होईल तेवढं स्वयंपाक पण करूया. आता मी हा नाश्ता करत होते. मिस्टरांना पाहिजे होतं उपीट, म्हणून उपीट केलं होतं आज नाश्त्याला. त्यानंतर जी काय रात्रीची थोडीफार भांडी आणि आत्ता पडलेली भांडी म्हटलं घासून घेऊया आणि मगच आंघोळीला जाऊया, कारण अंग ओलं होतं परत आणि खरकटं वगैरे सगळं अंगावर उडतं. म्हटलं अगोदर घासूनच घेऊया आणि मग जाऊया. थोडीफार पडली होती, थोडी थोडी म्हणत पडतच असतात दिवसभर, तरी मी रात्री थोडी घासलीच होती. आणि हा आपला कडाकणीचा डबासुद्धा रिकामा झाला होता, तो सुद्धा लगेचच मी घासून ठेवला. आता दिवाळीच्या वेळेला हे डबे लागतील. हे असले डबे एक 7-8 आहेत, ते माझ्या छोट्या बहिणीने वास्तुकमध्ये दिले होते. बरेच वर्ष झाली मी दिवाळीचं जे काय फराळाचं बनवते तेव्हा डब्यांची फार मोठी अडचण व्हायची. जे काय पिठाचे वगैरे डबे असायचे ते मी रिकामे करून घ्यायची आणि पिशवीमध्ये पीठ वगैरे ठेवायचे, गव्हाचे पीठ, तांदूळ वगैरे, आणि फराळासाठी डबे रिकामे करायचे आणि त्याच्यामध्ये फराळ भरायचा, असं करत होते. बराच प्रॉब्लेम यायचा. दरवर्षी दिवाळी आली की कधी एकदा डबे घेईन असं व्हायचं.
आज पण चांगलीच फजिती झाली सगळ्यांची. सर्वांनीच गार पाण्याची आज पण केल्या, सगळ्यांची फजिती आणि चांगली गंमत झाली. परत तेच काय म्हटलं, आज पण आज तरी गरम पाण्याची मिळेल म्हटलं, आज पण मिळालं नाही. आणि त्यात काय झालं, सगळेजण लवकर उठले. माझे मिस्टर पण लवकर जाणार होते, मुलं पण लवकर 7:30ला सगळेजण जाणार होती. त्यामुळे भराभरा उठली, ते आंघोळीलाच गेली, गार पाण्याच्या केल्या. मी गॅसवर तापवते म्हणेपर्यंत तिघे पण आंघोळ करूनच आलीत. आणि मुलं कशी भांडतात, तुझा तू डबा ने, माझा बी डबा नेतो.
म्हणून म्हटलं लवकर उठले आणि माझं मी कामाला लागले. पालकची भाजी केली, चपाती केली आणि नाश्त्याला उपीट केलं. आणि डबे कोणीच घेऊन गेले नाही. तसं का करायला लागलं म्हणायला लागले, अगं आम्ही एकला येणार आहे, मग अगोदर सांगता येत नाही का? म्हटलं मी गरम गरम तर करून दिलं असतं प्रत्येकाला. माझं गॅसवर जेवणाचं होतं म्हणून हिनी कोणच म्हटलं नाही की गरम आम्हाला गॅसवर करून दे, मग सांगायचं होता म्हटलं, पटकन मी करून दिलं असतं म्हटलं. आणि कोणच डबे घेऊन गेले नाहीत. आता पालकची भाजी आणि चपाती केल्या. मिस्टर काय पालक खात नाही, आता त्यांच्यासाठी वांग्याची भाजी करणार आहे. आमटी आणि भात तेवढं करायचं आहे. आणि पालकची भाजी चपाती तेवढी झाली, भांडी वगैरे सगळं घासलं. आता लोटून फरशीसुद्धा पुसून माझी सगळी झालेली आहे. आणि धुणं आता वरती टाकणार आणि मग स्वयंपाकाला लागणार. म्हटलं आज तरी गरम पाण्याची मिळेल म्हटलं, नाहीच मिळाली. आणि स्विच कसं रात्री बसवणार होते, त्यांना काय वेळ मिळाला नाही रात्री. फक्त तो जो काय स्विच असतो तो तेवढे घेऊन आले होते. आणि सकाळी त्यांच्या आंघोळीच्या अगोदर करायला गेले तर पूर्ण सगळा स्विच हे झालाय खराब, पूर्ण सगळं साहित्य वायरिंग सहित सगळं आणायला लागणार आहे म्हणाले. आणि तेही गार पाण्याची करून गेले आणि मला पण गार पाण्याचीच करायला लागली.
आता मुलांच्या डब्यासाठी मी पालकची भाजी केली होती आणि मिस्टरांना वांगी करणार होते, कारण मिस्टर काय पालक खात नाहीत, मुले मात्र पालक अतिशय आवडीने खातात. माझीसुद्धा पालेभाजी कोणती पण असली तरी मला पालेभाज्या प्राणकी प्रिय आहेत. कडधान्य किंवा फळभाज्यापेक्षा मला पालेभाज्या फार आवडतात. मिस्टरांना फक्त वांगी, गवारी आणि मेथीची भाजी इतकं केलं की झालं, त्यांना कुठली भाजी नसली तरी चालते. पण मला लहानपणापासून सगळ्या भाज्यांची सवय आहे. आता इकडे डाळीची आमटी झाली आणि वांगंसुद्धा मी मिस्टरांसाठी फोडणीला घातलेलं होतं. आणि मुलं येतील आता 12:30 1 वाजत आलेलाच आहे.
वांग्याची भाजी सुद्धा फोडणी टाकून झालेली आहे, आमटी टाकलेली आहे आणि सोबतच भात पण ठेवलेला आहे. आणि ॲक्च्युली आत्ता वाजलेले आहेत 12:15, 5 झालेले आहेत आणि माझं इतकं आवरलेलं आहे. तर स्वयंपाक वगैरे सगळा झाला, फक्त वरती धुणं वगैरे टाकणार. आणि आता ऑर्डर आलेली आहे ती डिझाईन करायला आता मी घेणार आहे. साईड बाय साईड माझं काम सुद्धा चालू आहे की जेणेकरून डिझाईन करत करत मला आमटी वगैरे उकळली किंवा भात झाला हे बघता येईल, त्यासाठी मी स्वयंपाकघरातच काम करत, तेही ह्या स्मार्टफोनचा उपयोग करून. चला मग करूया.
आता इकडे इंस्टाग्राम पोस्ट मला बनवायची आहे, त्यासाठी इंस्टाग्राम साईजचा एक ब्लँक कॅनव्हास मी घेतलेला आहे आणि एलिमेंट्समधून सगळे ऑप्शन्स ओपन होतात. मला एक फोटो हवा होता बॅकग्राऊंडसाठी, कारण दिवाळी फेस्टिवलचे ऑफर आहेत, त्यामुळे दिवाळीशी रिलेटेड असाच बॅकग्राऊंड निवडायचा असतो. तर या फ्रेम्स घेतलेल्या आहेत गोल आणि त्या फ्रेम्समध्ये काय करायचे आहे, आपल्याला जे फोटो हवे आहेत ते सर्च करायचे आहेत आणि त्यामध्ये ॲड करायचे आहेत. आता क्लायंटचा जो काय कंटेंट होता तो मी इथे ॲड करत आहे. इकडे आमटी उकळायला लागले काय बघत बघतच माझं इकडचं कामसुद्धा चालू होतं. हा फायदा होतो घरातून काम करण्याचा. इकडे करत करत ही कामंसुद्धा माझी होतात. तर बघू शकता अशा पद्धतीनं जो काय कंटेंट दिलेला होता तो व्यवस्थित मी टेक्स्ट बॉक्स ॲड करून घेतलेला आहे आणि इकडे फोटोसुद्धा ॲड करून घेतलेले आहेत. फोटो सिम्पली धरला की कॅप्चर होतो त्या फ्रेममध्ये. आता त्या फ्रेमला मला बॉर्डर्स द्यायच्या होत्या आणि बॉर्डर्सचा कलरसुद्धा आपण चेंज करू शकतो. त्यावर क्लिक केलं की खाली ऑप्शन ओपन होतात बॉर्डरचे किंवा बॉर्डरचा कलर द्यायचा आहे तो. आणि फॉन्टमध्ये जाऊन मी फॉन्ट चॉईस केलेला आहे. दिवाळीशी रिलेटेड असाच फॉन्ट घ्यायचा आहे. आता खाली एक शेप ॲड करून घेतलेला होता चौकोनी, तो व्यवस्थित अशी त्याची पट्टी तयार केली, कारण क्लायंटचा जो काय मोबाईल नंबर आहे आणि पत्ता त्यामध्ये लिहायचा असतो. आता ऑफरसाठी किती त्यांचं हे आहे ते बघून टाकायला लागतं. 50% 30% ऑफ असं त्यांच्या बिझनेसचं जे काय असतं त्याच्यावरती असतं ऑफर, त्यासाठी हे लिहावं लागतं. ते मी आता ह्याच्यामधून घेतलेलं आहे ग्राफिक्समधून. एलिमेंट्समध्ये जायचं आणि ग्राफिक्स म्हणून ते घ्यायचं आणि अशा पद्धतीने तिथे ॲड करायचं. क्लायंटने दिलेला लोगो होता तोसुद्धा मी तिथे अटॅच केलेला आहे. आणि अशा पद्धतीची अशी आपली सुंदर अशी इंस्टाग्राम पोस्ट डिझाईन बनवून तयार झालेली आहे. तर मला अशा डिझाईन्स करायला फार आवडतात आणि हा ऑप्शन मोबाईलमधूनच सर्व काही होतं, त्यामुळे इतर रील्स वगैरे बघण्यापेक्षा असं काहीतरी आपला प्रोडक्टिव्ह टाईम घालवलेला मला फार आवडतो. तर दुपारी नंतर 4ची ही वेळ आहे. फोम सगळे माझे वाळले होते, ते म्हटलं आता एक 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 घालूनच घेऊया. तर 2 फोमला बसलं आणि ह्या फोमला बराच वेळ मी घालवतो, ते बसेनच झालं. आणि मला काय वाटलं फोम हे मी जे काय धुतल्यामुळं आणि फुगले असतील आणि त्याला बसेना झाले. आता म्हटलं मिस्टरांनी दिली होती परमिशन तर खरं तर, आणि हे काय झालं आता म्हटलं हिला बसेनाच झाले, आता आल्यावर मला चांगलाच ओरडा खावा लागणार आहे, तुझं डोकं कसलं काय म्हणणार आणि कशाला ते भिजवलीस आणि धुतलीस, असंच होणार आहे आणि कधी येतील आणि मला ओरडतील असंच मला वाटायला लागलेलं भीती. तर थोडं मुलग्याने सुद्धा मदत केली, त्यालासुद्धा बसलं नाही जा म्हटलं आणि मीच माझं डोकं चालवलं. त्याच्यावर अनेक होता कवर, तो त्याच्यावरती घातला आणि तो आत लपून जाईल अशा पद्धतीने घातलं. सगळ्याला बसलं पण दोन्हीला बसलं नाही. मग मी पण डोकं चालवलं. मिस्टर यायच्या अगोदर म्हटलं जिथं ते बसत नाही त्याच खुर्चीत ते नेऊन ठेवलं.
जेणेकरून त्यांच्या लक्षातच येऊ नये म्हणून असं केलं. आणि थोड्या वेळानं सगळे घालत घालत शेवटीला जे दोन उरले त्यामध्ये ते जो छोटा असतो वरती पाठीमागं जे आपण टेकतो त्याचा छोटा असतो, त्याचा मोठ्याला गेलता आणि मोठ्याचा छोट्याला असं काहीतरी झालं होतं. ते माझ्या लक्षात आलं. पटकन म्हटलं काढले, बरं झालं म्हटलं माझ्या आत्ताच लक्षात आलं. आणि काढले आणि दुसरे ज्याला बसतात ते ज्याचे त्याचे घालून टाकले, म्हणजे सगळे व्यवस्थित बसले. मला काय वाटलं मी धुतलं म्हणजे आटलं असेल कापड किंवा फोम हे झाड झाले असतील असं वाटलं, फुगलेत की काय, अशी मला भीती इतकी वाटत होती. घाले घालेपर्यंत माझ्या जीवात जीव नव्हता. आणि दोन सापडले तोपर्यंत मोठा मुलगा आला, क्लासला गेला होता, तर भूक लागली भूक लागली करत आत गेलेला आहे. आता त्याला काहीतरी करून देणार, नाही तर चपाती भाजी खा म्हणून सांगणार. त्याचं काय नसतं, हेच पाहिजे तेच पाहिजे. भात आमटीसुद्धा खातो, अगदी बाहेरचं पाहिजेच असं काय नसतं. आणि मुलांना कशी जास्त बाहेरची काही सवय आम्ही पहिल्यापासूनच लावलेली नाही, त्यामुळे बाहेरचं कमीत कमीच खातात आणि घरातलंच असतं भात आमटी चपाती भाजी किंवा पोहे कर किंवा शाबू कर म्हणतात. आता इकडे संध्याकाळी स्वयंपाकाला मी भेंडीची भाजी भातसुद्धा माझा झालेला आहे. आमटी काय सकाळचीच आहे, एक ना एक काय तर शिल्लक राहतं. सकाळचं सकाळी संपव, संध्याकाळचं संध्याकाळी संपव असं म्हणतं, असं कुठंच होत नाही म्हटलं. तर आमटी तरी शिल्लक आहे, बाकीचं करत होते. आता अशा पद्धतीने घड्या घातल्या की चपात्या एकदम टम्म फुगतात. ही एका यूट्यूबरने सांगितलेली गोष्ट आहे, मी तीच फॉलो केली आणि सगळ्या चपात्या तेव्हापासून मी अशाच बनवते. 1-2 वर्ष झाली, त्यामुळे सगळ्या चपात्या माझ्या टमाटमा फुगतात. तर इकडे मिस्टर कॉम्प्युटर काल दुरुस्त करून आणलाय त्यांनी. काल थोडा आज थोडा असं करत आज क्लिअरच करून आलेले आहेत. करून आणला आणि इथं आल्यावर परत बंद पडला, परत जाऊन करून घेऊन आल्यात. आता त्याच्यावरती जे आमचे जुने मोबाईल होते त्याच्यावरती लहानपणीचे मुलांचे फोटो होते, ते कार्ड घालून त्यावरती बघत बसले होते आणि सारखं मला हाक मारून हे बघ फोटो ते बघ फोटो करून दाखवत होते. चपात्या काही व्यवस्थित होत्यात का नाही म्हटलं, सारखं बोलवायला लागले. एकतर चपाती फाटलीच, माझं लक्ष तिकडं गेलं आणि हातातच एक निम्मी आली. तर असं करत करत माझ्या संध्याकाळच्या चपात्यासुद्धा झाल्या. काही छोट्यापणीच्या आठवणी लहान मुलांच्या इतक्या ताज्या झाल्या मला बघून त्यांचे फोटो एवढे हे वाटत होते की लहानपण त्यांचं कधी निघून गेलं हे माझ्या लक्षातच आलं नाही. केवढ्यात ही मोठी झालीत असं वाटत होतं. लहान होती तेव्हा क्यूट क्यूट होती, गोरीपान अगदी गुटगुटीत होतीत. आणि आत्ता कशी हडपल्यासारखं झाल्यात, हडकुळी हडकुळी उंची वाढल्या, त्यामुळे त्यांची तब्येतच दिसून येईना. लहानपणी तर दोघं भावांना जुळे आहेत का असंच विचारत होती. तर आजचा व्लॉग इथेच एंड करते. कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. Thank you.